आज तुमच्यासाठी मी जादूचे प्रयोग आणलेत <laughs> मी म्हटलं जरा जादूचे प्रयोग वगैरे जरा बघायला तुम्हाला पण मजा येईल <laughs> जर लक्ष नाही दिलं ना हातात केळच येणार <laughs> ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटगिरी चालू आहे बाया जमलेल्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि बहिणींनो आता मी खाली आलो रंग शारदाला रिकामा रिकामा वाटलं मला आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण पत्रकारांना सगळ्यांना वरती बोलवलंय खाली कोणीच नव्हतं हो तेही आपलेच आहेत पण मला मला ना कळत नाही मी आज पण त्यांना विचारलं मी पाया घराच्या बाहेर उभे असतात <laughs> रोज माझी गाड्या गाडी बाहेर जाताना आणि गाडी परत घरामध्ये येताना सारखं शूट करतात मी म्हटलं अरे रोज एकच गाडी शूट करून करून कंटाळा कसा येत नाही तुम्हाला <laughs> बरं आज आमची तिकडे ती यशवंतराव चव्हाणला आमची बैठक होती मवियाचे सगळे इतर नेते होते आणि आम्ही होतो बाहेर पडताना मी आणि उद्धव बाहेर पडलो मी त्यांना विचारणार होतो तिकडे जे सगळे कॅमेरावाले होते त्यांना विचारणार होतो कारण पर, परत परत सुरू करणार अकरावी भेट मोजतायत आम्ही आम्हीच विसरलो बरं आता सोडून द्या ना आता उठणं बसणं ते होणार आहे भेटणं होणार आहे ते चालू राहणार आहे <laughs> मोजताय कसले नववी भेट दहावी भेट आणि ते किती वेळा दाखवणार लोक मलाच मा, कंटाळा आला तर लोकांना किती कंटाळा येत असेल आज म्हटलं तुम्हाला जरा वेगळं दाखवावं आज तुमच्यासाठी मी जादूचे प्रयोग आणलेत मी म्हटलं जरा जादूचे प्रयोग वगैरे जरा बघायला तुम्हाला पण मजा येईल आत्ता ज्याच्यासाठी म्हणून संपूर्ण देशभर जी प्रत्येक राजकीय पक्षाच्या मनात आणि प्रत्येक मतदाराच्या मनात जी शंका निर्माण झालेली आहे या देशाच्या निवडणुकांबद्दलची त्याची एक गोष्ट तर तुम्ही सुरू केलेलीच आहे दुबार मतदार याद्यांची हे दुबार तीन बार चार बार सगळं सुरूच आहेत पण नुसतं तिकडे लक्ष ठेवून फक्त चालणार नाही आहे तुम्हाला जे मी दोन हजार सतरापासून जे ओरडून ओरडून सांगतोय त्यावेळेला मला मी जे बोलत होतो आज जे बरोबर आहेत राज त्या राजकीय पक्षांनी गांभीर्याने घेतलं नाही मी त्यावेळेला पण सा, हेच सांग होतो की मतदार याद्या तर आहेत पण ही निवडणूक जी मशीन्स आहेत याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर हे इलेक्ट्रॉनिक मशीन हे तुमच्यासमोर आहे आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचा गोंधळ होतो आणि म्हणून ते सगळं सादर करणार आहेत मी पहिलं नाव विसरलो पटेल ना अमित उपाध्याय आणि दुसरे एक कोणतरी पटेल होते अमित उपाध्याय ना तुम्ही अ यक्षित पटेल मी म्हटलं पटेल असेल तर बरं होईल नंतर त्रास नाही होणार त्यांना त्याच्यामुळे जी मी श्री उपाध्याय आणि पटेल यांना मी इथे व्यासपीठावरती यायला विनंती करतो या आपण आपणही मी माझं बोलून झालं की इथे बाजूला जरा थांबणार आहे त्यांचं पूर्ण झालं की मी परत आपल्यासमोर येणार आहे तर मला असं वाटतं आपण दोघांनी महाराष्ट्राला हे सर्व जादूचे प्रयोग एकदा दाखवावेत कळलं का त्याच्यात सगळ्यांचे डोळेही उघडतील लोकांपर्यंतही पोचेल काय चाललंय महाराष्ट्रात आणि देशात हेही मला असं सर्वांना समजेल तुम्हालाही समजेल त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका मी आपल्याला थोड्या वेळाने भेटतो धन्यवाद वोटिंग चालू करण्याचा अगोदर मी सगळ्यांना दाखवतो पहिले हे व्हीव्ही पॅट उघडून का व्ही पॅटमध्ये कुठलीही पावती नाहीये व्हीव्ही पॅटमध्ये पहिल्यापासून कुठलीही पावती नाही आहे म्हणजे कुठलीही वोटिंग नाही झाली तर आपण इकडे आता वोटिंग चालू करू आणि जे आपण वोट करणार त्याची पावती आपण इकडे बघणार आणि मग आपण कन्फर्मेशन करणार का आपल्याला ती पावती दिसली आणि त्यानंतर मग आपण सगळं चेक करणार का पुढे काय होतं तर मी इकडे सगळे बघू शकता की मी केळ्याला मत दिलं आणि सगळ्याने केळ्याची पावती दिसत आहे का कन्फर्म करा मग आपल्याला केळ्याची पावती दिसली म्हणजे पहिला वोटर आला आणि त्याने केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली आता तो समाधानी झाला आणि तिकडून गेला तर आपण काय बोलू नाही शकत का काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे त्यानंतर दुसरा वोटर येतो दुसरा वोटर पण समजा असा आहे का तो एकच फॅमिलीचा आहे किंवा एकाच एरियाचा आहे आणि एकाच मानसिकतेचा आहे तो पण केळ्याला मत देतो असा होतो आता परत समजा मी केळ्याला मत दिलं तर आपण बघू इकडेला आपल्याला काय दिसतं परत केळ्याची पावती दिसली या प्रकारे दोन वोटर आले दोघांनी केळ्याला मत दिलं आणि केळ्याची पावती पण बघितली आता ते समैदानी होऊन गेले त्यानंतर आपण काय करतो आपण एक मत कलिंगडला देतो आता कलिंगडला मत दिलं आपण परत कलिंगडची पावती कन्फर्म करू आपल्याला कलिंगडची पण पावती दिखली या प्रकारे तीन आले। वोटर आले दोन केळ्याचे आणि एक कलिंगडचा त्यानंतर चौथा वोटर येतो आणि चौथा वोटरनी पण कलिंगडला मत दिलं अशा प्रकारे दोन वोटर केळ्याचे आणि दोन वोटर कलिंगडचे सफरचंद त्याला आपण एक मत त्याला पण देऊ मग आपण सफरचंदला पण मत दिलं आता सफरचंदची पण पावती बघा असे पाच वोटर पाच वोटर आले सगळ्यांनी आपला वोट केलं दोन केळ्याचं दोन कलिंगडचं आणि एक सफरचंदचा आता समजा इलेक्शन संपलाय आहे आज इलेक्शन होता इलेक्शन संपलं तीन दिवसानंतर आपण इलेक्शनचा निकाल बघू पहिले आपण जो इलेक्शनचा निकाल बघणार तो इलेक्ट्रॉनिक वोट असेल तर इलेक्ट्रॉनिक वोट म्हणजे जे आपल्याला दिसत नाही आणि त्याची काउंटिंग काय दाखवते बघा मी कॅमेरामॅननं रिक्वेस्ट करणार का ते फक्त या एलई डीवर झूम करा तर सगळ्यांना तो निकाल दिसेल निकाल असा येतो आहे का तीन वोट जे आहे ते सफरचंदाला भेटले आहेत एक वोट जे आहे ते केळ्याला भेटलं आहे आणि एक वोट जे आहे ते कलिंगडला भेटलं आहे पण आपण काय वोट केलं होतं हे आपल्याला माहिती आहे एक वोट आपण केला होता सपरचंदला आणि दोन दोन केले होते केळे आणि कलिंगडला आणि आपण त्याची पावती पण बघितली होती तर आपण आता बघू की याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय आपण हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे एकच उपाय आहे भरपूर आमदारांनी हे केलं पण होतं का बाबा आम्ही पैसे भरू आणि व्ही पॅटची मोजणी करू व्ही व्ही पॅटची पावती जर शंभर टक्के मोजणी केली तर चोरी पकडली जाणार असे बोलणारे बोलतात पण तर आपण इकडे काय करू ते याला उघडू आणि चेक करू पहिले आपण बघितलं होतं की याच्यामध्ये कुठलीच पावती नव्हती तर एक एक करून उघडणार पहिला हा आपण हे बघू शकता केल्याचं दुसरं हे बघा हे केला हे कलिंगड परत बघा हे परत सफरचंद प्रकारे सफरचंदचे दोन मत झाले आपण एकच दिले होते आणि इलेक्ट्रॉनिक वोटच्या बरोबर जर याची आपण मॅचिंग केली तर हंड्रेड पर्सेंट मॅचिंग झाली म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिपचे वोट हे हंड्रेड पर्सेंट मॅचिंग करून आपला हा प्रोग्राम हा आपल्याला वोट चोरी करून देऊ शकतो आता हा प्रोग्राम जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर प्रॉब्लेम आहे नाहीतर मग आम्ही हे तुम्हाला खेळ दाखवतोय तर पुढे काय समजायचं ते आपण समजू शकता तर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा प्रोग्राम आहे का चार सेकंडच्या आत वोटर तिकडून निघून जातो आहे म्हणजे वोटर तिकडे आला बटन दाबतो त्याचवेळी व्ही व्ही पॅट तिकडे मोजणी करतो का लाईट किती आहे आणि चार सेकंडचा आत जर प्रोग्रामिंग चार सेकंडची येतात चार सेकंडचा आत वोटर जर तिकडून निघून जातो तर तिकडे त्याला बघण्यासाठी कोणी नाही आहे इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं तिकडे चोरी होतील आता तसा वोटर आता इकडे काय केला आहे तो निघून गेला आहे मग वोटर मी इकडे बाजूला ठेवला आहे सेन्सरच्या समोर कोणीच नाही आहे बटन बटन दाबल्यानंतर वोटर तिकडे थांबत नाही आहे आणि काय होते ते बघू तर मी परत केळ्याला मत देतो आहे आता परत केळ्याला मत दिलं तर बघा काय येत आहे वोटर तिकडे थांबला नाहीये सेन्सरच्या समोर कोणीच नाहीये केळ्याच्या ठिकाणी सफरचंद आला हे कसं काय झालं कारण याच्यामध्ये अशी प्रोग्रामिंग आहे कर वोटर जर तिकडे थांबत नाहीये चार सेकंडचा अगोदर निघून गेला त्याच्या अगोदर मी पावती काढणार नाही वोटर जर जा निघून जातो आहे आपल्याला बघणारा कोणीच नाही आहे लाईट सेन्सरला व्यवस्थित माहीत आहे वोटर काय क तो काय करतो इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं चोरून घेतो आपण दहा सेकंडामध्ये हे एक परत प्रयत्न करू कलिंगडवर कारण आम्ही हे सगळं वोट चोरी करून सफरचंदला देणार आहोत तर मी परत वोटरला उभा करतो आहे वोटर इकडे उभा झाला परत मी कलिंगडला मत दिलं आता कलिंगडला मत दिल्यावर काय येतं आहे बघू व्यवस्थित कलिंगड आला कारण वोटर इकडे उभा आहे आता कलिंगड इकडून आता वोटर इकडून गेला वोटर गेला आपण परत कलिंगडला मत देऊ सपरचंद तर हा प्रोग्राम चोरीचा आहे पण त्या प्रोग्रामला जी मदत पाहिजे तर याच्यामध्ये लागलेला ला लाईट सेन्सरची पाहिजे पण इलेक्शन कमिशनमध्ये इलेक्शन कमिशनचा जो व्ही व्ही पॅट आहे त्याच्यामध्ये लाईट सेन्सर आहे का आम्ही चोरी दाखवण्यासाठी उगीच बॉम्बा मारतो आणि याच्यामध्ये सेन्सर लावला आहे पण इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये सेन्सर आहेत याचे पुरावे आपण बघू इलेक्शन कमिशनचा स्वतःचा मॅन्युअल आहे त्यांनी आपल्या हातातून लिहिलेला मॅन्युअल आहे त्याच्यामध्ये हे जे रेड मार्क केलं आहे रेड बॉक्स बनवले आहेत त्या रेड बॉक्समध्ये असं लिहिलं आहे का ट्रेनिंग देताना जे प्रशिक्षण घ्यायला येतात इलेक्शनचा अगोदर सरकारी कर्मचारी त्याशिवाय जे वोटर्स आहेत त्यांची पण ट्रेनिंग होते हे सगळे करताना हा जो बॉक्स आहे ही जो व्ही व्ही पॅट आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे का त्याच्यावर डायरेक्ट हॅलोजन लाईट किंवा सूर्याचा प्रकाश नाही पडला पाहिजे जर तसा लाईट त्याच्यामध्ये पडला तर हा एरर मोड मध्ये जाऊन बंद होईल असं याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे काय म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना तर हातात केळच येणार <laughs> सांगितलं तुम्हाला हे आपण गेले अनेक वर्ष आपण हे ओरडून ओरडून सांगतोय मी मागे पण आता मागे आता आपलं जेव्हा शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हटलं लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही कारण हे जे गेल्या दहा बारा वर्षात जे सुरू झाले लोक आपल्याला मतदान करतायत पण या सगळ्या भानगडीमधनं आपल्या दरवेळेला पराभव पत्करावा लागतो अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय कारण काय द्यायची अख्खा देश, देश बोंबलतोय आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची बरं आपण काय सांगतो आहोत त्यांना आपण त्यांना सांगतो आहोत मत याद्या स्वच्छ करा पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा अजून एक वर्ष तरी चालेल एक वर्षाने निवडणुका घ्या काय फरक पडतो आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला ज्याचा विजय होईल ज्याचा पराभव होईल आम्हाला मान्य आहे उद्या आज जर जे सत्तेवरती आहेत त्यांचा जर समजा विजय झाला मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपवून लपवून लपून लपून त्याच्यातनं लपून, लपून, लपून निवडणुका घ्यायच्या मॅच तर फिक्स आहे मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला आजरुद्दीन पासून सगळ्या लोकांना त्यावेळेला काढून टाकलं होतं जडेजापासून काढलं होतं ना इथे कोणालाच काढत नाहीत मुख्य निवडणूक आयुक्त काय सांगतात म्हणे सी सी टी व्ही कॅमेरामधलं जे शाही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे प्रायव्हेट काय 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 त्यांनी शब्द वापरला हा त्याची प्रायव्हसी प्रायवसी कसली आली एखादा माणूस मतदान कुठे करतोय मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची आम्हाला माहिती आहे की मतदार कोण येते जे पटत नाहीत जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्या त्या सगळ्या भानगडीमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडं कसंही वागायचं जे मी त्यांची तुम्हाला सांगितलं असं सा। या सगळ्या राज्यांवरती ह्या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे बाकीचे ते सगळे गेलेच आहेत घरंगळत आजची बातमी आजची बाय किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती घाण टाकायचा याला काही मर्यादा ते कुठे आणले पेपर आहेत ते म्हणजे हा मनात यांच्या विचार येतो या कसा ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे आणि मला असं वाटतं दुसरा वर्तमानपत्र दिव्य मराठी बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोध होतो पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची आज मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलंय नमो केंद्र नमो टुरिझम सेंटर्स ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटूगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात नाही येतं ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल जे। जाना जाना ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्याना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत आढाळलेला देऊन टाका तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत हे सगळं येतं सत्तेतून सत्ता येते याच्यातून म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा एक तारखेचा आपण मोर्चा काढतो दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली होती शिवाजी पार्क सारखी ती परिस्थिती नाही आहे तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाही आहे पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्या मार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहीत सांगतोय या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा तो व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला तिकडे यावं लागेल सर्वांना यावं लागेल आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार एक मत त्याच्या गालावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यालाही घेऊन या पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे तो मतदार तानामध्ये रांगेमध्ये उभा राहतोय त्याला ज्याला ज्याला हवंय त्याला तो मतदान करतोय पण येणारे जर समजा रिझल्ट समजा जर समजा विचित्र लागणार असेल तर मला असं वाटतं की त्याच्या तो मताचा अपमान आहे हे सगळं सुधारलं पाहिजे हे सगळं नीट झालं पाहिजे या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजेत उद्या जय कोणाचा पराजय कोणाचा आहे ते निवडणुकीनंतर बघता येईल पण निवडणुका तरी पारदर्शक झाल्या पाहिजेत दाव हे मशीन्स तर कुठेच नाहीत जगात अमेरिके अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये दे? आजही तिथे बॅलेट पेपरवरती सगळे मतदान होतात <प्रिक्णारी> तीन चार देश आहेत जिकडे वोटिंग मशीन वापरलं जातं तेही कुठे आफ्रिकेत पण जेवढे म्हणून पुढारलेले देश या जगामध्ये आहेत त्या सगळ्या ठिकाणी बॅलेट पेपर वापरला जातो बरं हे मी एकटा नाही बोलत आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बोललेत त्यांचाही एक व्हिडिओ माझ्याकडे आहे माझ्याकडे खूप आहेत <स्थारी> पण मला असं वाटतं की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे परवाचा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या यादी आज सर्व इथे शाखाध्यक्ष आणि सगळेच मुंबईचे ठाण्याचे नवी मुंबईचे अनेक जण आलेले इथे घराघरामध्ये जा तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत आमचा गजानन कुठे गेला काळे गजानन आमच्या गजानन दे काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसला असताना सही घेतली काय काहीही सुरू आहे आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाहीये हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत मी नेहमी सांगत आलो माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय तुम्ही स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नांची जर राख रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील काय उपयोग आहे निवडणुकांना आणि म्हणून मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे सा की परवाच्या मोर्चा तर दणदणीतपणे तुम्ही याच पण त्याच्यानंतर घराघरामध्ये जाऊन तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत कोण मतदार आहेत कोण उतरतायत कोण जात आहेत हे प्रत्येक ठिकाणी जे सगळे दुबार भरले आहेत हे सगळे नष्ट केले पाहिजेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत बाकीच्या ज्या काही कायदेशीर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या चालू आहेत ते करणं सुरूच आहे तुम्हाला एक तारखेला अनेक गोष्टी समजतीलच काय काय पुढे सुरू आहे ते आणि टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायला लागेल ही एक खूप मोठी लढाई आहे ही आपल्याला सर्वांना एकत्र लढावी लागेल महाराष्ट्राला लढावी लागेल प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानेच पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे या वेळेला देखील पहिलं पाऊल महाराष्ट्रच टाकेल आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने येत्या एक तारखेला आपण दणदणीत पद्धतीने सर्वजण तिथे हजर राहाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो मग अशी म्हटल्याप्रमाणे तिकडे बसेस बिसेस सगळं कधी किती होऊ शकणार आहे मला माहिती नाही आहे शक्य नाही होणार त्याच्यामुळे मी मी स्वतः लोकलने येणार आहे मागे एकदा मी डोंबिवलीवरनं आलो होतो हो जातानाच जा मला मी खूप वर्ष झाली त्याला बरेच वर्ष झाली त्याला तीन साडेतीन तीन साडेतीन तास लागले हो मला डोंबिवलीला पोचायला गचा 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 चालू आहे आपलं तिकडे त्या खड्ड्या बंद ट्रॅफिक जॅम तो सगळा तो तुमचा शेळफाटा तिथे पोहोचलो की तो शेळफाटा फाट्यावरच भरतो मग मी तिथनं येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ होता परत बाबा माझी काय परत आता तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे सगळे पत्रकार बांधू एक गर्दी तिकडे बरं तोपर्यंत माहीत नव्हतं मी रेल्वेने प्रवास ह्याच्या अगोदर केला तो मी जवळपास दोन वर्ष मी जे जे स्कुला जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात वगैरे मला नीट माहिती होतं मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाली मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे सगळेजण ताबा ताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळेजण त्या महिलांच्या डब्यात शिरले मी मागच्या डब्यात शिरलो मी काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं जरा हे सगळेजण त्या डब्यामध्ये शिरले मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या त्या बंद शूट करत बसले मला सगळे असो तर मला काय सांगायचंय माझ्या पत्रकार बांधवांना समजलं असेल <laughs> एक तारखेला विचार गर्दी करू नका तर मी एक तारखेला तिकडे येणार आहे रेल्वेने मी खूप अगोदरच पोहोचणार आहे तिथे लवकर येऊन थांबणार आहे तिकडे कुठे थांबणार ते सांगणार नाही तुम्हाला पण अगोदर येणार तुम्ही सगळेजण जोरदार तयारीला लागा एक तारखेला तर याच या पण त्याच्यानंतर प्रत्येकाला घराघरामध्ये जाऊन सर्व मतदारांना आपण भेटा त्यांच्याशी बोला मतर यादीमधलं नाव सगळ्यांची चेक करा आणि मग जेव्हा कधी निवडणुका होतील जेव्हा कधी काय होतील त्यावेळेला आपण निवडणुका लढू तोपर्यंत आज जे पाहिलं आहे ते घराघरापर्यंत पोचवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र